नवीन गाडी घेण्याचा विचार करताय किंवा नवीन बाईक घेण्याचा विचार करताय, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, कारण भारत सरकारने घेतलेल्या एका मोठ्या निर्णयामुळे आता गाड्यांच्या किमतीमध्ये एक चांगलाच फरक पडणार आहे. आपण जर अनेक दिवसांपासून गाडी घेण्याचा विचार करत असाल, पण बजेटमुळे थांबला असाल, तर आता ती योग्य वेळ आली आहे, कारण या एका बदलामुळे तुमच्या खिशात लाखो रुपयांची बचत होऊ शकते. अल्टो, वॅगनार, स्विफ्ट यांसारख्या छोट्या गाड्यांपासून ते क्रेटा, फॉर्च्युनर आणि अगदी BMW सारख्या मोठ्या आणि लक्झरी गाड्यांवरही याचा परिणाम होणार आहे. शिवाय याचा परिणाम बाईक्सवरही झाला आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन बाईक्स घेण्याच्या विचारात असाल, तर नक्कीच तुम्हाला आता फायदा होणार आहे. हा बदल नेमका काय आहे आणि कोणत्या गाड्यांवर किती फायदा होणार आहे, हे सगळं सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवात करूया सगळ्यात लोकप्रिय सेगमेंट पासून, त्या म्हणजे सब 4 meters car. Sub 4 meter गाड्यांचे सेगमेंट हे भारतातील सर्वात लोकप्रिय आणि जास्त विक्री होणारे सेगमेंट आहे. या गाड्या सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक उत्तम पर्याय ठरतात. आता सरकारने या सेगमेंटवरील गाड्यांवरचा GST कमी केल्यामुळे ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे. पूर्वी ज्या गाड्यांची लांबी 4 मीटर किंवा त्याहून कमी होती आणि ज्यामध्ये पेट्रोल इंजिन 1.2 लिटर किंवा त्याहून लहान आणि डिझेल इंजिन 1.5 लिटर किंवा त्याहून लहान होते, त्यांच्यावर 29 ते 31% पर्यंत कर आकारला जात होता. आता ही कर मर्यादा थेट कमी करून 18% पर्यंत करण्यात आली आहे. मोठ्या गाड्या आणि SUV वरचा GST 40% पर्यंत कमी आणला गेला आहे आणि त्यात कोणताही अतिरिक्त सेस लागणार नाही. तुम्ही म्हणाल, यात फायदा काय? तर आधी पेट्रोल आणि डिझेलच्या मोठ्या इंजिन असलेल्या गाड्यांवर 28% GST आणि 22% सेस मिळून जवळपास 50% टॅक्स लागत होता. आता हाच टॅक्स कमी होऊन फक्त 40% झाला आहे. यामुळे या गाड्यांची किंमत लक्षणीयरित्या कमी झाली आहे. GST मध्ये टॅक्स कमी झाल्यावर लगेचच अनेक मोठ्या कंपन्यांनी आपल्या गाड्यांच्या किमती कमी करण्याची घोषणा केली. सर्वात आधी महिंद्रा अँड महिंद्राने पुढाकार घेतला. त्यांनी 6 सप्टेंबर पासूनच नवीन किमती लागू केल्या आहेत. महिंद्राने स्पष्ट केलंय की GST कपातीचा पूर्ण फायदा ते ग्राहकांना देणार आहेत. याचा अर्थ तुम्ही महिंद्राची गाडी घ्यायला जाल तर तुम्हाला मोठी बचत करता येईल. चला तर मग पाहूया महिंद्राच्या कोणत्या गाडीवर किती फायदा होणार आहे. बलेरो अँड बलेरो निओ या लोकप्रिय गाड्यांवरचा टॅक्स 31% वरून 18% झाला आहे. त्यामुळे ग्राहकांना तब्बल 1,27,000 रुपयांपर्यंतचा फायदा होईल. XUV 300 diesel या गाडीवरील टॅक्स 31% वरून 18% झाला आहे. त्यामुळे 1,56,000 रुपयांपर्यंतची बचत होणार आहे. स्कॉर्पिओ क्लासिक आणि स्कॉर्पिओ एन या गाड्यांवरचा टॅक्स 48% वरून 40% झाला आहे. क्लासिकवर 1 लाख रुपयांपर्यंत तर स्कॉर्पिओ एन वर 1,45,000 रुपयांपर्यंतचा फायदा मिळेल. थारवर खूप मोठी सूट मिळाली आहे. थारच्या टू व्हील ड्राईव्ह डिझेल व्हर्जनवर टॅक्स 31% वरून 18% झाला आहे. त्यामुळे 1,35,000 रुपयांची बचत होणार आहे. थारच्या फोर व्हील ड्राईव्ह व्हर्जनवर 1 लाख रुपयांचा फायदा होईल. XUV 700 या गाडीवरही 1,43,000 रुपयांची बचत होणार आहे.
महिंद्रानंतर आपली स्वदेशी कंपनी Tata मोटर्सनेही आपल्या गाड्यांच्या किमती कमी करण्याची घोषणा केली आहे. Tata मोटर्सने म्हटलंय की ते ग्राहकांना 1,55,000 रुपयापर्यंतचा फायदा देतील. त्यांच्या नवीन किमती 22 सप्टेंबर पासून लागू होतील. टाटांच्या लोकप्रिय गाड्यांवर किती सूट मिळेल ते आता आपण पाहूया. टियागो 75,000 रुपयापर्यंत, टिगॉर 80,000 रुपयांपर्यंत, अल्ट्रॉज 1,01,000 रुपयांपर्यंत, पंच 25,000 रुपयांपर्यंत. नेक्सॉन. नेक्सॉन घेण्याचा विचार करत असाल तर ही तुमच्यासाठी सर्वात मोठी बातमी आहे. नेक्सॉनवर तब्बल 1,55,000 रुपयांपर्यंतची मोठी सूट मिळणार आहे. कर्व 65,000 रुपयांपर्यंत, हॅरियर 1,40,000 रुपयांपर्यंत, सफारी 1,45,000 रुपयांपर्यंत. फक्त महिंद्राने टाटाच नाही तर Renault इंडियाने आपल्या गाड्या स्वस्त केल्या आहेत. रेनॉल्टने आपल्या गाड्यांवर 96,395 रुपयांपर्यंतची कपात केली आहे. त्यांच्याही नवीन किमती 22 सप्टेंबर पासून लागू होणार आहे. रेनॉल्टच्या कोणत्या गाडीवर किती फायदा मिळेल ते आता आपण पाहूया. क्विड या एंट्री लेवल कारवर 57,000 रुपयांपर्यंतचा फायदा मिळत आहे. ट्रायबर या 7 सीटर गाडीवर 85,000 रुपयांपर्यंतचा फायदा होणार आहे. कायगरवर सुद्धा मोठी सूट आहे, जी 90,000 रुपयांपेक्षा जास्त आहे. मित्रांनो, या निर्णयाचा एक मोठा फायदा म्हणजे आता तुमचं गाडी घेण्याचं स्वप्न आणखी जवळ आलं आहे. खास करून फेस्टिवल सीझन सुरू होण्यापूर्वीच हा निर्णय आल्यामुळे गाड्यांची मागणी खूप वाढण्याची शक्यता आहे. कंपन्यांना सुद्धा त्यांच्या गाड्यांची विक्री वाढवता येईल. शिवाय टू व्हीलर वाहनांच्या सेगमेंटमध्ये या नव्या टॅक्स प्रणालीमुळे चांगलेच बदल झाले आहेत. काही गाड्यांवर कर कमी झाला आहे तर काही विशिष्ट मॉडेलवर तो वाढला आहे. या सेगमेंट्समधील बाईक्स आणि स्कूटरसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. ज्या टू व्हीलरचे इंजिन 350 सीसी पर्यंत आहे, त्यांच्यावरील कर पूर्वी 28% होता, तो आता थेट कमी करून 18% झाला आहे. याचा थेट फायदा सर्वसामान्य ग्राहकांना होईल. For example, Hero Splendor, Bajaj Pulsar, TVS Apache आणि शाईन. विशेष म्हणजे रॉयल एनफिल्डची सर्वाधिक विक्री होणारी बाईक क्लासिक 350 याची किंमत सुद्धा आता कमी होणार आहे. पण याच कॅटेगरीमधील काही ग्राहकांसाठी मात्र ही थोडी सॅड न्यूज आहे. त्यांच्यावरील कर 31% वरून वाढून 40% झाला. यामध्ये कवासाकी निंजा, यमाहाची YZF, सुझुकीची हायबुसा यांसारख्या सुपर बाईक तसेच रॉयल एनफिल्डचे अनेक मॉडेल्स जसं की इंटरसेप्टर 650 आणि कॉन्टिनेंटल GT 650 या बाईक्स आता महाग होणार. थोडक्यात हा निर्णय सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा देणार आहे, कारण रोजच्या वापरातील गाड्या स्वस्त होतील. पण मात्र मोठ्या आणि लक्झरी बाईक खरेदी करणाऱ्यांसाठी हा खर्च वाढणारा ठरू शकतो. थ्री व्हीलर्स, ट्रक्स आणि बसेस यावरही 18% टॅक्स ठेवण्यात आला आहे. त्यामुळे ऑटो रिक्षा आणि कमर्शियल गाड्यांचे भावही कमी होतील. सर्वात महत्वाची गोष्ट, गाडी सर्व्हिसिंग आणि स्पेअर पार्ट्स. आधी प्रत्येक पार्टवर वेगळा टॅक्स होता, कुठे 28%, कुठे 18%, पण आता सगळीकडे 18% फ्लॅट टॅक्स आहे. म्हणजे मोठ्या गाड्यांचे सर्व्हिस जे खूप महाग होत आहे ते आता थोडंसं परवडणार होणार आहे.
तर मित्रांनो, हे सगळे बदल म्हणजे भारतीय ऑटोमोबाईल मार्केटसाठी एक मोठं पाऊल आहे. साध्या माणसांपासून ते लक्झरी कार खरेदी करणाऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच याचा फायदा होणार आहे. ज्यांनी आतापर्यंत गाडी घेण्यात थांबवलं होतं, ते आता नक्कीच नवीन गाडी घेण्याचा विचार करतील.